Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण वजाबाकी आणि ते पण हातचा न घेता आपण आज वजाबाकी कशी करायची त्याची आपण एकदम सोपी मेथड बघणार आहोत. तर लक्ष द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला वजाबाकी आज उजवीकडून न करता आपल्याला डावीकडून करायची आहे. तर आपल्याला तीनमधून दोन काढायचे आहे. तीनमधून दोन गेले एक राहिला, चारमधून दोन गेले दोन राहिले, पाचमधून सहा म्हणजे छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही, तर आपल्याला काय करायचं आहे इथे सहामधून पाच काढायचे आहे. सहामधून पाच गेले एक राहिला. तर आपल्याला हे ॲन्सर न लिहिता आपल्याला ॲन्सर लिहून घ्यायचा आहे एकशे एकोणवीस. म्हणजेच आपलं या आपण जर हातचा एक घेऊन जर आपण ही वजाबाकी केली तर आपले ॲन्सर काय किती येतात एकशे एकोणवीस. म्हणून आपण आपला ॲन्सर आले आलेला आहे एकशे एकवीस. तर आपलं एकशे एकोणीस आपण कसं काढलं ते बघूया. तर आधी आपल्याला या शेवटच्या संख्येच्या डोक्यावर आपल्याला अशी आडवी रेघ देऊन द्यायची आहे आणि या दोन संख्येचा आपल्याला गट करून घ्यायचा आहे. आणि हे जे दोन आहे याला दोन न म्हणता आपण याला वीस म्हणू या संख्येला, आणि या वीसमधून आपल्याला एक मायनस करायचा आहे, म्हणजे वजा करायचा आहे. वीसमधून एक गेला एकोणीस राहिले, म्हणजे आपला ॲन्सर आले आलेला आहे एकशे एकोणवीस. तर या पद्धतीने जर आपण वजाबाकी केली तर आपली एकदम कमी सेकंदामध्ये आपण कमी टाईममध्ये वजाबाकी करू शकतो. तर आता आपण दुसरं बघूया. ही वजाबाकी आपल्याला उजवीकडून न करता डावीकडून करायची आहे. आठमधून चार गेले चार राहिले, तीनमधून चार जात नाही म्हणजे छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही, म्हणून आपल्याला मोठ्या संख्येतून छोटी संख्या काढायची आहे. चारमधून आपल्याला तीन काढायचे, चारमधून तीन गेले एक राहिला आणि याचा ॲन्सर एक्केचाळीस न लिहिता आपल्याला एकोणचाळीस लिहायचा आहे. या संख्ये संख्येच्या डोक्यावर आपल्याला अशी आडवी रेघ द्यायची आहे आणि या संख्येला चार न म्हणता चाळीस म्हणायचं आहे. चाळीसमधून एक गेला एकोणचाळीस राहिले. तर इथे इथे तीन असो, चार असो, पाच असो, सहा असो, चाळीस आपल्याला काय झिरो देऊन आपल्याला चार असले तर चाळीस, तीन असले तर तीस, पन्नास, पाच असले तर पन्नास, साठ, सहा असले तर साठ. तर असं करून आपल्याला त्यातून ती जी शेवट संख्या असते ती मायनस करायची आहे आणि त्याचा आन्सर काढायचा आहे. तर या पद्धतीने जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला एकदम कमी वेळेत आपण ही वजाबाकी सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.